भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षा सौ.प्रणिता देवरे चिखलीकर यांनी नवरात्र महोत्सवानिमित्त दिनांक 3 ऑक्टोबर रोजी वडेपुरी येथील माता रत्नेश्वरी देवीचे दर्शन घेतले. तसेच यावेळी भावी भक्तांना नवरात्र महोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
शारदीय नवरात्र उत्सवाच्या समस्त जनतेला मनापासून शुभेच्छा देते आणि वडेपुरीमध्ये रत्नेश्वरी या ठिकाणी आज मी आलेली आहे आणि दरवर्षीच घटस्थापनेच्या कार्यक्रमाला मी आवर्जून उपस्थित असते आणि माता रत्नेश्वरीच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी घटस्थापनेच्या निमित्ताने आज पहिल्या दिवशी मी या ठिकाणी आलेली आहे. देशामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार हे अत्यंत सक्षमपणे काम करताना आपण बघतो. मग ते शेतकऱ्यांना सन्मान निधी देणं असेल, महिलांना माझी लाडकी बहीण योजना असेल, शौचालय असेल, महामार्ग असतील आणि अशा आता वीज बिल मुफ्त करण्याचं, म्हणजे सरकार आपले पैसे भरतंय, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करण्याचं काम, मुलींना शिक्षण मोफत आणि अशा अनेक जनकल्याणकारी योजना भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार या ठिकाणी राबवते. त्यामुळे निश्चितच पुन्हा एकदा माननीय देवेंद्र फडणवीसजी हे मुख्यमंत्री व्हावेत हे सुद्धा साकडं मी या रत्नेश्वरी देवीच्या चरणी घातलेलं आहे.